आहे तुम्हाला. आणि मग त्यावेळेला त्या चित्रपटामध्ये असं झालं होतं की गाणी कोणी घ्यायची यामध्ये कॉम्पिटिशन चाललं होतं तुम्हाला. आणि मग त्यावेळेला त्या चित्रपटामध्ये असं झालं होतं की गाणी कोणी घ्यायची यामध्ये कॉम्प.
निघायचं होतं कारण पुढे ते म्हटले काम कर, ठीक आहे तू पुण्यावर आलायस, मी तुला व्हॉट्सॲप करतो. पुण्याच्या प्रवासावर जाताना ऐक. आणि गमती
ललकारी बघ आज मराठी.
पुढे नेऊन आपण काय काय करू शकतो अशी चर्चा सुरू झाली. आणि म्हणजे खऱ्या अर्थाने आयकॉन्स का आहेत, not because of their
हा नेक्स्ट परफॉर्मन्स आता आपण अ, पाहूया.
टाळ्या परत माईक.
जसं अजय नाईक यांनी आपल्याला सांगितलं तसं. आणि मी आता विनंती करतो की या दिग्गजांनी दोन शब्द बोलावेत.
आणि मी तिघांना जेव्हा फोन केला की असं असं आम्ही एक अवॉर्ड करतोय होतो की कसं बोलू ह्यांना, आणि इतकं म्हणतो ना आपण की अक्षरशः त्यांनी माझ्याशी मित्रासारख्या गप्पा मारल्या आणि म्हटले अरे.
आपल्याला रंगमंच नेहमीच, आपलं स्टेज नेहमी तथास्तु म्हणत असतं. कार्यक्रम नऊ वाजेपर्यंत आहे, माझं पुढचं एक मिनिटाचं भाषण आहे. तर सर, आत्ता तुम्ही मला मगाशी म्हणालात की उद्या अधिवेशन आहे वगैरे, तर एक इच्छा मनापासून व्यक्त करू इच्छिते की जसं मराठी चित्रपटांना अनुदान मिळतं तसं आता वेळ आलेली आहे की मराठी मुक्त संगीताला अनुदान मिळायला हवं. स्टार्टअप म्हणूया त्याला आपण. स्टार्टअप म्हटलं की छान छान वाटतं. शेवटी आम्ही इतकी वर्ष तेच करतोय, पण तो स्टार्टअप कुठेतरी सरकार दरबारी नोंदला जावा आणि जेणेकरून सर्व हे जे मगाशी मी हा शब्द वापरला मुसाफिर, कारण स्वतंत्र संगीताला चित्रपटाचा आधार नसतो. प्रत्येक कलाकार स्वतः ठरवतो कसं व्यक्त व्हायचं आहे, तर त्या व्यक्त होणार होण्याला जर का सरकारी पाठबळ मिळालं तर आत्ता जेवढा ऑडियन्स आहे, आत्ता जितके कलाकार इथे आहेत त्याच्या दुप्पट तिप्पट मुंबईत नाही, तुम्हाला जगभर हा कार्यक्रम करायला लागेल. Thank you.
जागतिक महिला दिन आहे, तिचं उत्तर नाही दिलं तर अडचण येईल. अवधूत मला कानात म्हणतो ती तुझी परिषद मागते का बघ. पण निश्चितपणे मला वाटतं की एक मुसाफिरांची टोळी आपण बनवायला पाहिजे आणि ही हा कार्यक्रम नाही, ती एक चळवळ म्हणून उभी केली पाहिजे. आणि ही चळवळ उभी करत असताना आपण जी मागणी केली अवधूत, आपण तर सगळे संपर्कात सातत्याने असतो, पण निश्चितपणे या अधिवेशन काळात ही मागणी घेऊन आपण अशोक काकांना पण घेऊन जाऊ आणि मुख्यमंत्र्यांकडे मागणीचं पत्र देऊन, कारण जागतिक मराठी दिन आणि मराठी भाषेसाठी आपण सर्वच काही ना काहीतरी करतोय. आणि आता आपल्या सर्वांचा एक चांगला विषय असा आहे की सांस्कृतिक मंत्री म्हणून आशिष शेलार आहेत, जे आपले पुन्हा सर्वांचे मित्र आहेत, त्यामुळे आशिषजींना बरोबर घेऊन आपण सर्वजण या वीस तारखेच्या आधी एक मुख्यमंत्र्यांची भेट घेऊ. मी अजयलाच याची जिम्मेदारी देतो की त्यांनी पुढाकार घ्यावा आणि इंडस्ट्रीसाठी जे काही करता येईल राज्य सरकारकडून किंवा वैयक्तिक पातळीवर देखील ते सर्व करण्यासाठी आज महिला दिनाच्या निमित्ताने मी तिला निश्चितपणे त्या गोष्टीचा शब्द देतो. धन्यवाद.